ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी आगाराकडून आषाढी वारीसाठी भाविकांसाठी विशेष एस टी सेवा, एकत्रित मागणी केल्यास थेट गावातून बस उपलब्ध होणार. आषाढी यात्रेच्या सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपुरात जाणाऱ्या भाविकांचा प्रवास सुरक्षित व सुकर व्हावा यासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या इचलकरंजी आगाराकडून यात्रा काळात विशेष बसेस सोडण्यात आल्याचं नियोजन केलं असल्याची माहिती आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी दिली.
प्रवाशांना महामंडळाच्या सर्व सवलती देतानाच कोणत्याही गावातून चाळीस अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून एस टी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी भाविक प्रवाशांनी आगाराशी संपर्क साधावा असे आवाहन पाटील यांनी केलं आहे. तसेच यात्रा काळात पंढरपूर येथे मुक्कामी असणाऱ्या सर्व एस टी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या चहा, नाश्ता व जेवणाची मोफत सोय मंत्री प्रताप सरनाईक यांच्या सूचनेनुसार करण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आलं. इचलकरंजी आगारातून एकूण पस्तीस बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविक प्रवाशांनी एस टीच्या सुरक्षित प्रवासी सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन परिवहन महामंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.